नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. हा आपला पंधरा दिवसांचा फ्री कोर्स आहे आणि आजचा आपला अकरावा सेशन आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण च, ज, ज्ञ, क्ष ही अक्षरे बघणार आहोत. तसेच या अक्षरांची आपण सतराखडी, चौदाखडी पाहणार आहोत. तर सुरुवात करू आपण आजच्या सेशनला आपल्या. तर पहिलं अक्षर आपण बघणार आहोत च. तर च अक्षर कसं काढायचं आहे ते आधी समजून घेऊ आपण. तर च अक्षर काढत असताना पहिल्यांदा आपल्याला एक आडवी रेषा काढायची, उंचीच्या निम्मी असली पाहिजे आणि आडव्या रेषेच्या थोडंसं अंतर पाठीमागे यायचं आहे, थोडं अंतर सोडायचं आहे आणि तिरकी रेषा कर्व तिरकी कर रेषा काढायची आहे. जसं आपण घ साठी स्ट्रोक काढला तसाच काढायचा आहे हा स्ट्रोक. उभी रेषा आणि वरती शिरोरेषा. तर पहिल्यांदा आडवी रेषा काढली, थोडीशी आडवी रेषा सोडायची आहे आणि पाठीमागूनच स्टार्ट करायचं आहे तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा. पूर्ण शिरोरेषा येणार, अक्षर रुंदीला जास्त आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला च अक्षर काढायचं. आडवी रेषा काढली, तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा. अक्षर खाली रेषेला चिटकवायचं नाहीये, अंतर राहिलं पाहिजे. कर्वच आहे, कर्व काढायला सोपा जावा यासाठी मी स्ट्रोक सांगताना आडवी तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा सांगितलेली आहे. एकदा तो स्ट्रोक तुमच्या हातात बसला की तो ऑटोमॅटिकली टर्न होतो. तर च अक्षर कसं काढायचं आपण बघतोय. तर आडवी रेषा काढली, थोडंसं अंतर सोडून तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा अशा पद्धतीने स्ट्रोक काढला. तर च हे अक्षर अशा पद्धतीने येईल. आता च हे अक्षर आहे तसंच त्याच्या उलट आपल्याला काढायचं आहे ज अक्षर. च अक्षर आपण खाली रेषेला चिटकवत नाही, पण ज अक्षर आपण रेषेला चिटकवणार आहोत. तर कशा पद्धतीने लिहायचं आहे ते बघू. पहिल्यांदा आपण स्ट्रोक समजून घेऊ. तर स्ट्रोक कसा काढायचा आहे, पहिला आपण कर्वचा स्ट्रोक काढणार आहे. तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा हा आपला पहिला स्ट्रोक होईल. आणि जिथं आपला कर्व स्टार्ट झालाय त्याच्यात जरासं पुढून एक पॉईंट पुढून आडवी रेषा काढायची, उभी रेषा आणि वरती शिरोरेषा. तर असं आपल्याला कर्व काढायचा आहे. तिरकी रेषा कर्व तिरकी रेषा हा आपला पहिला स्ट्रोक झाला. दुसरा कर्व जिथं संपलेला आहे त्याच्यात थोडंसं पुढून आपल्याला आडवी रेषा स्टार्ट करायची आणि मग उभी रेषा आणि शिरोरेषा. खूप मोठी आडवी रेषा काढायची नाहीये. तर अशा पद्धतीनं ज हे अक्षर काढायचं आहे. ज अक्षर आपण खाली रेषेला टच करणार आहोत.
कर्व, तिरकी रेषा आणि परत आपण आडवी रेषा, उभी रेषा. शिस्तीत लिहायचं आहे जेणेकरून स्ट्रोक अगदी व्यवस्थित हातात बसेल. तर अशा पद्धतीनं जचा स्ट्रोक आपण बघितला आणि जची अक्षरं पण आपण लिहून बघितली. आता पुढच्या अक्षराकडे जाऊ आपण आणि पुढचं अक्षर आपण बघणार आहोत ते आहे क्ष. तर क्ष अक्षर हे एक अंक आणि पाच अंक मराठीमध्ये जे लिहितो त्या अंकांपासून आपण तयार करणार आहोत. तर बघू कशा पद्धतीनं क्ष अक्षर लिहायचं आहे. क्ष अक्षरामुळे रेष शिरोरेषा कट होते, त्यामुळे सुरुवात वरूनच करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण एक गोल काढणार आहोत, एक अंक काढला आणि त्या एक अंकालाच खाली आपण पाच अंक जोडणार आहोत. आणि जिथून आपण कर्व स्टार्ट केला होता तिथे छोटासा कर्व काढायचा आहे, उभी रेषा, अर्धी शिरोरेषा. तर पहिल्यांदा एक अंक, मग पाच अंक, तिरका उजव्या बाजूला टर्न करायचा आहे, कर्व करायचा आहे, उभी रेषा, शिरोरेषा. तर अशा पद्धतीनं आपलं क्ष हे अक्षर तयार होईल. पहिला कर्व मोठा येईल, दुसरी गाठ छोटी काढायची आहे. हा कर्व मोठा, हा हा कर्व छोटा आहे, सॉरी हा गोल जो आहे तो पहिलावाला मोठा काढायचा आहे, दुसरावाला छोटा काढायचा. एक अंक, परत पाच अंक, परत कर्व छोटासा आणि उभी रेषा, शिरोरेषा. अशा पद्धतीनं क्ष अक्षर कसं काढायचं ते बघितलं. क्ष अक्षर हे दोन स्ट्रोक पासून तयार झालेलं आहे. एक अंक आपण पहिल्यांदा गोल काढला, त्याच्यानंतर त्याला पाच अंक तिरका जोडलेला आहे आणि मग कर्व करून उभी रेषा. तर असं आपण क्ष अक्षर काढलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पुढचं अक्षर बघणार आहोत श्र. श्रसाठी आपण गोल आणि तिरक्या रेषेचा वापर करणार आहोत. तर कसं काढायचं श्र अक्षर बघू आपण. तर त्यासाठी पहिल्यांदा तिरकी रेषा काढायची, गोल करायचा, परत तिरकी रेषा काढायची. हा पहिला स्ट्रोक झाला. आणि पुन्हा एक तिरकी रेषा जी या रेषेला पॅरलल असली पाहिजे, समांतर असली पाहिजे, उभी रेषा आणि अर्धी शिरोरेषा, कारण शिरोरेषा कट होते. तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, पुन्हा तिरकी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. तिरकी रेषा थोडीशी उभी गेली एक पॉईंट तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं श्र हे अक्षर लिहायचं आहे. तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, पुन्हा तिरकी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा.
अशा पद्धतीनं श्र हे अक्षर आपलं तयार होईल. आता या चारही अक्षरांची आपण सतरा कडी कशी लिहायची ते बघू. तर सुरुवात करू आपण पहिल्यांदा च च्या सतरा कडीपासून. तर च चा स्ट्रोक आपण समजून घेतलाय. आडवी रेषा काढली, तिरकी रेषा, कर्व तिरकी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र, ऋकार, रफार, रकार. अशा पद्धतीने आपण च ची सतरा खडी लिहिलेली आहे. जशी आपण च ची सतरा खडी लिहिली तशीच आपण ज ची सुद्धा सतरा खडी लिहिणार आहोत. तर सुरुवात करू आपण ज च्या सतरा खडीला. पहिल्यांदा स्ट्रोक काय काढला होता बघा, तिरकी रेषा, कर्व तिरकी रेषा, आडवी रेषा, उभी रेषा. रेषेला खाली टच करायचं अक्षर. शिरोरेषा मोठी येणार आहे, अक्षर रुंदीला जास्त आहे त्यामुळे पहिली वेलांटी, वेलांटी, कर्व तिरकी रेषा, पहिला उकार, उकार हा रेषेला टच करायचा नाही आहे कर्वला. दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र, ऋकार, रफार. रकार काढत असताना थोडीशी आडवी रेषा वाढवायची आणि मग रकार म्हणजे तो कर्वला टच नाही होणार. अशा पद्धतीने आपण ज ची सुद्धा सतरा खडी लिहिलेली आहे. च ची सतरा खडी, ज ची सतरा खडी. आता आपण क्ष ची चौदा खडी लिहिणार आहोत. तर सुरुवात करू आपण च च्या सॉरी क्षच्या चौदा खडीला. क्षचा स्ट्रोक आपल्याला समजलेला आहे. पहिल्यांदा एक मोठा कर्व, तिरकी रेषा, पुन्हा एक गाठ काढलेली आहे. हा गोल मोठा आहे, दुसरा गोल छोटा आहे. दुसरी गाठ काढत असताना छोटी काढायची. शिरोरेषा कट होते त्यामुळं अर्धी शिरोरेषा येणार आहे. वेलांटीला अर्धी डाव्या बाजूला, अर्धी उजव्या बाजूला. पहिला उकार थोडासा पुढे न्यायचा आहे, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना, एक मात्रा. दोन अक्षरांमध्ये एका अक्षरा इतकं अंतर ठेवायचंय, खूप जवळ किंवा खूप लांब लिहायचं नाहीये. एक काना, दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र. अशा पद्धतीने आपण क्षची चौदा खडी लिहिलेली आहे. आता असंच आपण लास्ट जे आपलं अक्षर राहिलं होतं श्र, त्या श्रची आपण सतरा खडी लिहिणार आहोत. तर श्रची सतरा खडी लिहित असताना आपण त्याच्यामध्ये श्र शला र जोडतो, ते श्र तयार होतं. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सोळा खडीच येणार आहे, सोळाच अक्षर तयार होतील. तर सुरुवात करू आपण श्रच्या सत चौ सोळा खडीला. तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, पुन्हा तिरकी रेषा, उभी रेषा, तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, उभी रेषा. वेलांटी काढत असताना शिरोरेषा कट होते, त्यामुळे अर्धी वेलांटी उजव्या बाजूला, अर्धी वेलांटी डाव्या बाजूला. दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र. अर्धचंद्र रेषेला चिटकवायचा नाहीये, शिरोरेषेला. आता आपण लिहिणार आहोत ऋकार आणि रफार, रकार येणार नाही. तर अशा पद्धतीनं श्रची आपण सोळा खडी लिहिलेली आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण चार अक्षरं बघितली, च, ज, क्ष, श्र. आणि या चारही अक्षरांमध्ये आपण च, ज ची सतरा खडी लिहिली, क्ष ची आपण चौदा खडी लिहिली आणि श्रची आपण सोळा खडी लिहिली. तर अशा पद्धतीनं आजच्या सेशनमध्ये जी अक्षरं झाली त्या प्रत्येकाची तुम्हाला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे आणि सतरा खडी, सोळा खडी, चौदा खडी जी लिहिलेली आपण त्याची सुद्धा आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे ती अक्षरं व्यवस्थित आपल्याला जमतील. तर थांबूया आजच्या सेशनमध्ये, भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणि राहिलेल्या अक्षरांच्या बरोबर. धन्यवाद.